कैलासवासी लोकनेते विलासराव देशमुख साहेब, धाराशिव जिल्ह्याचे लोकनेते पवनराजे निंबाळकर यांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचे आणि कळंबचे भूषण पांडुरंग गुणवंत कुंभार यांचा कार्यगौरव पोवाडा सादर करत आहे. संयोजक मित्र साधना क्रीडा मंडळ कळंब. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, पांडुरंग कुंभार यांचं गुणगान जी जी जी, पांडुता त्याच गातो गुणगान जी जी जी, गातो मी तात्याचे गुणगान जी जी जी. आदी नमन साधू संताला, आदी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला, तेरणीच्या गोरोबा काकाला, तेरणीच्या गोरोबा काकाला, पंढरपूरच्या पांडुरंगाला, पंढरपूरच्या पांडुरंगाला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, दादा माऊलीला जिरहा जी जी, दादा माऊलीला जिरहा जी जी, दादा माऊलीला जिरहा जी जी, मुद्रा माझा वीर शिवबाला हा, मुद्रा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकर यांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, रत्ना अण्णा कुंभार यांना, रत्ना अण्णा कुंभार यांना, विलासराव देशमुख साहेबांना, विलासरावजी देशमुख साहेबांना, पवन राजे हो यांना, जी जी जी, पवन राजे साहेबाला र जी जी जी, पवन राजे साहेबाला र जी जी जी. कळंबचा वाघ, आमचा अभिमान, पांडुरंग गुणवंत कुंभार, प्रदेश सचिव काँग्रेस यांचा कार्यगौरव पोवाडा आपल्या समोर मी सादर करत आहे. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, ऐका कळंबमध्ये बाबा नगराला, कळंबमध्ये बाबा नगराला, आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, गुणवंत धन्य पित्याला, पार्वतीबाई मातेला पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. पांडुरंग ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. आई पार्वतीबाई मुजरा माझा तुझ्या चरणाला, आई पार्वतीबाई मुजरा माझा तुझ्या चरणाला. वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला, वाघाचा हा वाघ तुमच्या या पोटी जन्मला. शिक्षण घेतलं तात्यानं पांडू तात्यानं, पांडू तात्यानं शिक्षण घेतलं आणि औरंगाबादला मराठवाडा विद्यापीठामध्ये तात्या शिक्षण घेत असताना आपण समाजाची सेवा करावी आणि समाजासाठी काहीतरी करावं, ज्ञानदानाचं काम करावं म्हणून तात्या शिक्षक झाले. आणि शिक्षक बरोबर आपण समाजकार्य करावं, समाजाची सेवा करावी. तात्यानं राजकारणाला सुरुवात केली. सुरुवात राजकारणाला, सुरुवात राजकारणाला एकोणीसशे नव्वद सालाला, एकोणीसशे नव्वद सालाला. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, जनतेच्या करीन कामाला, जनतेच्या करीन कामाला, सामान्याच्या सोडीन प्रश्नाला, सामान्याला सोडीन प्रश्नाला, वाचा फोडा या अन्यायाला, वाचा फोडा या अन्यायाला. ठाण्या वाघ तयार झाला, तयार झाला जिरा जी जी, तयार झाला जिरा जी जी, तयार झाला जिरा जी जी. मित्र साधना क्रीडा मंडळाच्या माध्यमामधून अनेक युवकांना संघटित केलं, देश पातळीवर राज्य पातळीवर खेळाडू निर्माण केलं आणि तात्यानं कबड्डीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व देशात केलं. म्हणून पांडू तात्या एक सामान्याचा आधार बनला. आधार झालं सामान्याचं, गोरगरिबाच्या कामाचं, गोरगरिबाच्या कामाचं. तात्या भूषणच कळंबच, आशे कळंबच जिरा जी जी, कळंब नगरीच जिरा जी जी, कळंब नगरीच जिरा जी जी. जनतेनं घेतलं जाणून, दिले निवडून बहुमतान, नगर सेवक त्यांना केले, नगर सेवक त्यांना केले. करण्यास जनतेचे भले रजी जी जी, करण्यास जनतेचे भले रजी जी जी, करण्यास जनतेचं भले रजी जी जी. तात्या कळंबचे नगरसेवक झाले आणि नगरसेवक असताना गोरगरिबाची कामं केली, सामान्याची कामं केली, गोरगरिबांना आधार दिला, अन्यायाला वाचा फोडली. म्हणून तात्या कळंब नगरीचे पाच वेळेस नगरसेवक म्हणून निवडून आले. तसेच तात्या कळंबचे उपनगर अध्यक्ष, नगर अध्यक्ष झाले आणि कळंब शहराचा चेहरा मोहरा त्यांनी बदलला. कळंबचा विकास केला, अनेकांना साथ दिली, बेरोजगारांना रोजगार दिला. तात्या तात्या आमचा हिरा हा मान, तात्या आमचा हिरा हा मान, काँग्रेसचे शिलेदार, काँग्रेसचे शिलेदार, तात्याचा आम्हा अभिमान, तात्याचा आम्हा अभिमान. तुम्हा सांगतो शिवशाहीर शिवशाहीर जी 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 शिवशाहीर जी रहा जी जी शिवशाहीर जी रहा जी जी. तात्या मार्केट कमिटीला निवडून आले. दोन वेळेस संचालक म्हणून तात्या मार्केट कमिटीमध्ये विराजमान झाले. म्हणून तात्या मार्केट कमिटीचे उपसभापती आणि सभापती पद तात्यानं भूषवली. त्या काळामध्ये शेतकरी आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव, शेतकऱ्यासाठी सहकार्य आणि बाजार कृषी उत्पन्न बाजार कमिटीचा तात्यांनी विकास केला. कृषी उत्पन्न बाजार ऐका ऐका समितीचे सभापती तात्या बनले, सभापती तात्या बनले मार्केट कमिटीचे. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. शेतकऱ्याच्या अन्यायाला वाचा त्याने फोडली, तात्याची कीर्ती या महाराष्ट्रात झाली, तात्याची कीर्ती या महाराष्ट्रात झाली. कार्य असे तयाचे मान, कार्य असे तयाचे मान, वर्णवितो शिवशाहीर, वर्णवितो शिवशाहीर. अनेक पदे देऊन तात्याला सन्मानित केले, पक्षानं सन्मानित केले. पांडुरंग तात्याचं नाव महाराष्ट्रात झाले. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. तात्या प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस ओबीसी विभाग, तसेच तात्या प्रदेश अध्यक्ष कुंभार समाज राजकीय आघाडी अशी अनेक पदे त्यांनी भूषवली आणि कळंब नगरीच्या विकासामध्ये आज तात्यानं आपलं नाव कोरलं. आज तात्या तरुणांना आधार आहेत, शेतकऱ्यांचा आधार आहेत, गोरगरिबांचा सहारा आणि आमचा कळंबचा आवाज. तात्यांना उदंड आयुष्य लाभून त्यांनी गोरगरिबांची कामं करावीत आणि अशीच यशाची शिखरं सर करावी. शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, कळंबच्या गाईल वाघाला, चढवून शाहिरी साजाला, चढवून शाहिरी साजाला. शाहीर खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी.